नोकरदार नागरिकांच्या भाजी खरेदीचं अत्यंत सोयीस्कर केंद्र म्हणून शाहूपुरी रेल्वे फाटक भाजी मंडई ओळखली जाते. सायंकाळी पाच नंतर रात्री अकरा वाजेपर्यंत भरणाऱ्या या भाजी मंडईमध्ये रोजच मोठी गर्दी असते. पण मुळात ही अजूनही अधिकृत भाजी मंडई नाही, त्यामुळं महापालिकेनं इकडं लक्ष देण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळं विक्रेत्यांसाठी नियोजनबद्ध जागा नाही, वाहनांसाठी पार्किंग नाही, वीज किंवा पाण्याची सोय नाही, अशा विविध समस्यांच्या विळख्यात शाहूपुरी रेल्वे फाटक मंडई आहे. पावसाळ्यात तर या मंडईत चिखलाचं साम्राज्य होतं, त्यामुळं विक्रेते आणि ग्राहक या दोघांचीही प्रचंड गैरसोय होते. Kolhapur शहरातील एक अत्यंत वर्दळीच्या अशा या भाजी मंडईला महापालिकेनं न्याय देणं गरजेचं आहे.
मंडई भाजीची की समस्यांची? कचरा आणि घाणीचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची वानवा किंवा दुरावस्था, कुठे छत नाही तर कुठे शिस्त नाही. ग्राहक आणि विक्रेते यांची व्यथा आणि महापालिका प्रशासनाची अनास्था यावर बी न्यूजची विशेष वृत्तमालिका मंडई भाजीची की समस्यांची.
Kolhapur आतील शाहूपुरी रेल्वे फाटकाजवळ भरणारी भाजी मंडई गेल्या काही वर्षात अत्यंत झपाट्यानं वाढली. रोज संध्याकाळी चार नंतर या ठिकाणी शेकडो भाजी विक्रेते येतात. सहा नंतर रात्री अकरा साडे अकरापर्यंत शाहूपुरी रेल्वे फाटक भाजी मंडई ग्राहकांच्या गर्दीनं भरून गेलेली असते. ऑफिस सुटल्यानंतर घरी जाताना भाजी घेऊन जाण्यासाठी प्रामुख्यानं शाहूपुरी भाजी मंडई सोयीची ठरते. गेल्या वीस वर्षांपासून ही मंडई या ठिकाणी भरते आहे. महापालिकेकडून भाजी विक्रेत्यांकडून रमाफी आणि भुईभाडं आकारलं जातं, पण महापालिकेनं या भाजी मंडईला अधिकृत दर्जा दिला नसल्यानं कसल्याही सुविधा दिलेल्या नाहीत. रेल्वे लाईनच्या जवळच भरणाऱ्या या भाजी मंडईचा दिवसेंदिवस विस्तार होत असून शाहूपुरी व्यापारी पेठेपासून ते शाहूपुरी रेल्वे फाटकापर्यंत अनेक फळ भाजी विक्रेते इथं बसलेले असतात. त्यामुळं रोजच इथं वाहतूक कोंडी होते. ग्राहकांसाठी कसलीही पार्किंगची सोय नाही, भाजी विक्रेत्यांसाठी लाईट किंवा पाण्याची सोय नाही, डोक्यावर शेड नाही की भाजी विकण्यासाठी व्यवस्थित बांधलेले कट्टे नाहीत. त्यामुळं रस्त्यावरच किंवा हातगाडीवर फळ किंवा भाजी ठेवून विक्रेते व्यवसाय करण्याची धडपड करतात. कमी जागा आणि जास्त विक्रेते अशी परिस्थिती असल्यामुळं ग्राहकांना अक्षरशः अंग चोरून भाजी मंडईत वावरावं लागतं. पावसाळ्यात तर विक्रेते आणि ग्राहक या दोघांचीही प्रचंड गैरसोय होते. उतारावरून वाहत येणारं पावसाचं पाणी, चिखल अशातच भाजी विक्रेत्यांना थांबावं लागतं. तसंच शाहूपुरी रेल्वे फाटक मंडईत पाण्याच्या टाकी शेजारी महापालिकेनं शौचालयं बांधली आहेत खरी, पण तिथं पाणीच असत नाही. त्यामुळं शौचालयांचा कसलाही उपयोग होत नाही.
या परिसरात विद्युत खांब असले तरी महापालिकेनं भाजी विक्रेत्यांसाठी विजेची व्यवस्था केलेली नाही. एकूणच शाहूपुरी रेल्वे फाटक जवळच्या भाजी मंडईकडं महापालिकेनं लक्ष देण्याची गरज आहे.
तर तीस वर्ष झालं आता इथं आहे, पण अ, पाण्याची एक तर सोय नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लाईट नाही आहे. आणि पब्लिकचं म्हणजे अ, ह्याचं लेडीजचं तर त्यात काही सो सोयी तर कशाचीच नाही आहे. संडास बाथरूम आता झालेला आहे, टाकी बांधल्याकर त्याची काहीच उपयोगाची नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता म्हणजे नाही आहे. घाण पाणी सगळं येतं आहे तिकडलं, वरचं सगळं पाणी घाण पाणी येतं आहे. त्या घाणीतच आम्ही सगळे भाजीवाले तिथं बसतो. त्याची काय तर सोय तुम्ही करायला पाहिजे.
मी तर गेले पंधरा वर्ष व्यापार करतो आहे. आमच्या भाजी मंडईत बऱ्याचपैकी सेवाचा अपुरा आहे. त्यात म्हणजे एक म्हणजे इथं रस्ता नाही अजिबात. त्यात आधीमध्ये कधी पण पा ड्रेनेजसाठी खोदकाम होते, ते खोदकाम झालं लगेच ते पूर्ण केलं जात नाही. ते तसं महिना महिनाभर पेंडिंग राहते. प्लस वरून खालच्या साईडला पाण्याचा लोंढा येतो, तो सरळ सगळ्यांच्या भाजीमध्ये जातो. पण तिथं जरासं थोडंफार दुर्लक्ष आहे सरकारचं. परंतु तसेच तिथं भाजी मंडईमध्ये पार्किंगची सोय जरा व्यवस्थित नाही आहे. त्यामुळे येणारे जाणारे जे नागरिक आहेत, जे ग्राहक आहेत, त्यांची सोय व्यवस्थित होत नाहीत. त्यात प्लस दुपारी जे माला मालवाहतूक गाड्या येतात, त्यामुळं सुद्धा जरासं फार अडचण होते.